तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी एक प्लॉटची इथं लागवड चालू आहे, ह्या प्लॉटवरती इथं आलेलो आहे आणि या व्हिडिओमध्ये एकंदरीत काकडी लागवडीचं A to Z तंत्रज्ञान, पूर्ण लागवडीपासून तर काढणीपर्यंत कशा पद्धतीनं तिथं शेड्यूल ठेवणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं तुम्ही 40 ते 50 टनापर्यंत एका एकरातून काकडीची लागवड करून उत्पन्न घेऊ शकता. बाजारभाव काहीही असू द्या, परंतु उत्पादन जर जास्त निघलं तर निश्चितच आपली जी शेती असते तर ती फायदेशीर ठरलेली आपल्याला तिथं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, 10 ते 15 मिनिटाचा हा व्हिडिओ होऊ शकतो जास्तीत जास्त. तुम्ही तुमच्या जीवनातले फक्त 10 मिनिटं या व्हिडिओ पाहण्यासाठी द्या, निश्चितच तुम्हाला काहीतरी एखादी वेगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काय काय माहिती देणार आहे, नेमकं काकडी या पिकाची लागवड आपल्याला कशा पद्धतीनं तिथं करणं गरजेचं आहे, लागवडीचं अंतर आपल्याला किती ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला बेड कशा पद्धतीनं तयार करायचा आहे, बेडमध्ये आपल्याला कोणती कोणती खतं टाकायची आहे, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणत्या वाणाची निवड करणं गरजेचं आहे, मी तुम्हाला वाणाचे फोटो आणि प्रत्येक वाणाचं वैशिष्ट्यसुद्धा इथं समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या 60-70 दिवसापर्यंत तुम्हाला ड्रेंचिंगचं ड्रीपचं शेड्यूल आपल्याला कशा पद्धतीनं तिथं ठेवणं गरजेचं आहे, पूर्ण जी काही डिटेल माहिती आहे तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला काकडी पिकावरती मुख्य कोणत्या कोणत्या रोगांचा समावेश तिथं होऊ शकतो, त्या रोगांवरती नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या फवारण्या, कोणत्या कीटकनाशकाच्या आळवण्या आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे, संपूर्ण जी काही डिटेल माहिती असणार आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अतिशय थोडक्यात इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर जाणून घेऊया की आपल्याला लागवड कशा पद्धतीने करायची. मित्रांनो, आपल्याला जो काही बेड आहे तर तो बऱ्यापैकी दोन बेडमधलं जे सेंटरचं अंतर असणार आहे तर ते आपल्याला 6 फुटाच्या आसपास तिथं ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, खाली बसा ना. आणि मित्रांनो, हे जे काही वेलवर्गीय पिकं असतात तर ह्या सगळ्या वेलवर्गीय पिकांना, जसं तुमचं टरबूज, खरबूज, काकडी, गिलकं, कारले यांसारख्या पिकांना आपल्याला सध्याच्या काळात तरी कंपल्सरी जो काही मल्चिंग पेपरवरतीच आपल्याला याची लागवड करणं तिथं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बेड आपल्याला बऱ्यापैकी 3 फुटाच्या रुंदीचा तिथं निवडणं गरजेचं आहे. दोन बेडमधलं जे मोकळं अंतर पडतंय, हा जो काही पट्टा पडतोय तर तो 2 फुटाच्या आसपास निवडणं गरजेचं आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 6 फुटाच्या आसपास आपला तिथं बेड गेलेला तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बेड तयार केल्यानंतर आपल्याला जे काही खतं वगैरे असतात तर ते बेडमध्येच तिथं टाकून देणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला खत व्यवस्थापनामध्ये काही 2-4 प्रकारची खतं सांगतो, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही खाली बसून घ्या डायरेक्ट व्यवस्थित, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही DAP या खताचा वापर करू शकता. प्रति एकरासाठी 150 किलो म्हणजे 3 बॅगा आपल्याला DAPचे टाकायचे आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला 50 किलो MOP potash जो असतो तर आपल्याला 50 किलो MOP पोटॅशचा सुद्धा वापर करायचा आहे. मित्रांनो, एकतर तुम्ही DAP plus MOP potash वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 3 बॅगा 10-26-26 या खताचे सुद्धा वापरू शकता. मित्रांनो, रासायनिक खतासोबतच आपल्याला जे काही शेणखत आहे तर आपल्याला शेणखताचा सुद्धा तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेणखतामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला कमीत कमी 3 ते 4 टन जे काही शेणखत आहे तर ते बेड भरणी करते वेळेसच आपल्याला बेडमध्ये तिथं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला चांगल्या क्वालिटीचा जो काही मल्चिंग पेपर आहे तर तो मल्चिंग पेपर आथरून घेणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी प्रति एकर मल्चिंग पेपरच्या खर्चाचा जर विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त 10 ते 12 हजाराच्या आसपास प्रति एकर मल्चिंग पेपरचा खर्च येऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा विषय येतो तर तो म्हणजे आपल्याला हा आता बेड तयार झाला आहे, मल्चिंग पेपर आथरला आहे, आपल्याला मल्चिंग पेपरवरती लागवडीचं अंतर किती ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता आपल्याला जे काही मल्चिंग पेपरचं लागवडीचं अंतर आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला 2 रोपातील अंतर आपल्याला 1.5 फुटाच्या आसपास ठेवणं तिथं गरजेचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो मल्चिंग पेपरवरती आपल्याला 2 ओळी ज्या आहेत तर त्या 2 ओळी आपल्याला ज्यावेळेस तुम्ही काकडीचे रोप लावता तर त्या 2 ओळी तिथं तयार करून घेणं गरजेचं आहे. 2 ओळीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला झिग झॅक झिग झॅक पद्धतीनं 1.5 फुटाच्या आसपास जे काही होल पाडून आपल्याला जे काकडीची तिथं लागवड करणं गरजेचं आहे. याचा काय फायदा होईल शेतकरी मित्रांनो, जे प्रति एकरामध्ये जी तुमची रोपांची संख्या आहे तर ती बऱ्यापैकी 9,000च्या आसपास जाईल. म्हणजे शेतकरी मित्रांनो या मल्चिंग पेपरवरती जी काही तुमची डबल ओळ आहे काकडीची तर ती डबल ओळ बसलेली आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला डबल ओळ पद्धतीनं आपल्याला काकडी पिकाची मल्चिंग पेपरवरती 6 बाय 1.5 फुटावर लागवड करणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी जास्त 2 ड्रीप लाईन शक्यतो टाकणं गरजेचं आहे. एक ड्रीप लाईनने हा जो काही बेड आहे तर तो तिथं कव्हर होणार नाही. आता पुढचा एक प्रश्न येतो आपल्याला नेमकं व्हरायट्या कोणतं निवडणं गरजेचं आहे, वाण कोणतं निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो बाजारभावाचा अगोदर सगळ्यात अगोदर समजून घेऊया की तुम्हाला नेमकं काकडी पीक लागवड कधी करायची. मित्रांनो काकडी या पिकाचा जर विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला वर्षभर बाजारामध्ये पाहायला मिळते. वर्षभर बाजारामध्ये जी काही काकडी आहे तर ती खाण्यासाठी तिथं उपलब्ध असते. याचा अर्थ असा होतो की आपण वर्षभर काकडी या पिकाची तिथं लागवड करू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो बाजारभाव हा एका पिकावरती जास्तीत जास्त डिपेंड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जर कांद्याचे भाव जास्त असेल तर काकडीचा भावसुद्धा आपल्याला कांद्याच्या तुलनेत म्हणजे रेग्युलर तुलनेत तिथं जास्त वाढलेला पाहायला मिळतो. म्हणजे कांद्याच्या बाजारभावावरती काकडीचा बाजारभाव आपल्याला तिथं अवलंबून असल्याचं पाहायला मिळतं. आता सध्याच्या सिच्युएशनमधलं सध्याच्या काळात जर एकंदरीत आपण विचार केला तर बऱ्यापैकी कांद्याचे बाजारभाव 30 रुपयाच्या पुढंच आहे. ऑन अन ॲव्हरेज 40-50 रुपये प्रति किलोच्या आसपास आपल्याला जे काही बाजारभाव आहेत तर ते गेलेले तिथं पाहायला मिळतात. म्हणून शेतकरी मित्रांनो जर तुम्ही सध्याच्या काळात जर काकडीची लागवड केली तर बऱ्यापैकी तुमचे 50 दिवसानंतर 60 दिवसानंतर जे काही तोडे आहेत काकडीचे तर ते सुरू झालेले पाहायला मिळतील. जर तुम्ही सध्याच्या काळात डिसेंबर महिन्यामध्ये जर काकडीची लागवड केली तर थोडीफार थंडी आहे, थंडीमध्ये जे काही वेलवर्गीय पिकं असतात तर त्यांची थोडी कमी प्रमाणात आपल्याला हळूहळू वाढ झालेली पाहायला मिळते. म्हणजे पहिल्या तोड्याचा आसपास जो आहे तुमचा पहिल्या तोड्याचा कालावधी तर तो बऱ्यापैकी 60-65 दिवसाच्या आसपास येऊ शकतो.
परंतु शेतकरी मित्रांनो, जो काही कांदा आहे तर तो कांद्याची एकदम उन्हाळी कांदा आपल्याला काढणीला बऱ्यापैकी मार्च महिन्यात नंतरच आलेला तिथं पाहायला मिळणार आहे. म्हणजे 2-3 महिने जी काही तेजी आहे तर ती तुमच्या काकडी पिकामध्ये आपल्याला तेजी असल्याचं पाहायला मिळेल. आता आपल्याला नेमकं कोणत्या वाणाची निवड करणं गरजेचं आहे? शेतकरी मित्रांनो, 3 प्रकारची वाणं आहेत. पहिलं वाण म्हणजे थोडंफार पिवळसर रंगाचं आहे, थोडं फेड ग्रीन कलरचं पिवळसर रंगाचं वाण पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो छोट्या साईजचे हे काकडी असते आणि याच्यावरती आपल्याला काटेरी रंगाचे जे काही चट्टे आहेत, काटे काटे असल्याचं तिथं पाहायला मिळतं. तर काटेरी काकडीला सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये जास्त बाजार, आता हे बाजारपेठांवरती डिपेंड आहे, तुम्हाला तुमची काकडी कोणत्या बाजारपेठेत न्यायची आहे, तिथं कोणत्या काकडीला जास्तीत जास्त डिमांड आहे, तर आपल्याला त्या प्रकारच्या काकडीची वाणाची निवड करणं गरजेचं आहे. काही काटेरी टाईपच्या काकडी आपल्याला पाहायला मिळतात. काही शेतकरी मित्रांनो एकदमच डार्क ग्रीन जे काही काकडी आहे, आता उदाहरणार्थ आउट ऑफ महाराष्ट्र जर केलं तर जी काही डार्क ग्रीन काकडी असते तर या काकडीला तिथं आपल्याला जास्तीत जास्त बाजारभाव पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, मी स्क्रीनवरती काकडीच्या वेगवेगळ्या व्हरायट्या, ज्या काही टॉपच्या व्हरायट्या आहेत तर त्या इथं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो हायवे सीड्स कंपनीची आपल्याला शायनी काटेरी टाईप व्हरायटी तिथं पाहायला मिळते. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला जी एक जिप्सी प्लस या नावाची सुद्धा व्हरायटी पाहायला मिळते. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो तुम्ही चित्रा या नावाच्या व्हरायटीसुद्धा विचार करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो इतर 5-7 भरपूर व्हरायटी मी इथं तुम्हाला स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या व्हरायटीचे जे फोटो आहेत त्या पॉकेटवरती, तर त्या पद्धतीने ती व्हरायटी आपल्याला तिथं दिसल्याची पाहायला मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये चालूमध्ये डायरेक्ट स्क्रीनशॉट मारून घ्या, तुम्हाला जी व्हरायटी आवडते तुम्ही त्या व्हरायटीची तिथं निवड करणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बियाणं खरेदी करून आणल्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो, रोप तयार करून लावावं की बी डायरेक्ट लावलं तरी चालेल. शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये प्रॉब्लेम एकच आहे, जर तुम्ही डायरेक्ट बी लावलं तर बऱ्यापैकी जो काही तोड्याचा कालावधी आहे तर तो 15 ते 20 दिवस पुढे ढकलून द्या, कारण शेतकरी मित्रांनो बी पासून रोप तयार व्हायला 15 दिवसाचा कालावधी जातो आणि 15 ते 20 दिवसामध्ये आपला जो काही ड्रेंचिंगचा, खतांचा किंवा शेतकरी मित्रांनो कधी कधी गरज जर पडली तर आपल्याला नागाळीचा सुद्धा तिथं प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतं, तर एखादी अर्धी फवारणीसुद्धा करावं लागू शकते. त्याच्यामुळे हा जो काही सुरुवातीचा खर्च आहे तर त्याच खर्चामध्ये आपण जर डायरेक्ट नर्सरीमधून चांगल्या क्वालिटीची रोपं तयार करून आणली तर आपल्याला निश्चितच फायदा होईल. माझ्या अनुषंगाने शक्यतो जर जमलं तर तुम्हाला रोपांचीच लागवड करणं तिथं फायदेशीर ठरू शकतं. मित्रांनो ही झाली लागवड, लागवडीची पद्धत, खत व्यवस्थापन, त्याच्यासोबतच लागवडीचं अंतर आणि बाजारभावसुद्धा मी इथं तुम्हाला थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो मुख्य प्रश्न आता आपलं ड्रीपचं शेड्यूल, आपल्याला नेमकं ड्रीपद्वारे कशा कशा पद्धतीनं जी काही खतं आहेत तर ते सोडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी 15 दिवसापासून पुढं मी तुम्हाला जे काही वेगवेगळ्या प्रकारचे विद्राव्य खतं आहेत तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जर तुम्ही रोप लावलेला असेल तर बऱ्यापैकी 15 ते 20 दिवसाच्या आसपास तुम्ही प्रति एकरासाठी 3-19-19 5 किलो सोडू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 25 ते 40 दिवसाच्या दरम्यान तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा 5 किलो वापर करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 60 ते 70 दिवसाच्या आसपास तुम्ही 0-52-34 या विद्राव्य खताचा प्रति एकरासाठी 5 किलो ड्रीपद्वारे वापर करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 80 ते 90 दिवसाच्या आसपास तुम्ही 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करा 5 किलो प्रति एकरासाठी. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, 60 दिवसानंतर 70-80 दिवसाच्या आसपास जर फुलधारणा वगैरे पुन्हा चालू झाली असेल तर तुम्ही पुन्हा एकदा 12-61-0 या विद्राव्य खताचा 5 किलो वापर करा. पुन्हा एकदा आलटून पालटून 0-52-34 यांसारख्या विद्राव्य खताचा वापर करत चला. मित्रांनो, हे झालं ड्रीपचं शेड्यूल. आपल्याला ड्रीपद्वारे जर विद्राव्य खतच सोडायचे आहे, परंतु कुठं मोठं सुरुवातीच्या काळात जर मर वगैरे होत असेल तर तुम्ही एखादा चांगलं बुरशीनाशक सोडू शकता, ज्याच्यामध्ये रेडोमिल गोल्ड आहे, 500 ग्रॅम प्रति एकरासाठी सोडा. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही रोको हे जे बुरशीनाशक आहे तर याचा तुम्ही 500 ग्रॅम तिथं वापर करू शकता जर मर होत असेल तर. आता हे झालं ड्रीपचं शेड्यूल. आता महत्त्वाच्या ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे काही पावडरी मिल्ड्यू, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जो काही भुरीचा किंवा डावणी मिल्ड्यू, केवडा या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला पावडरी मिल्ड्यू, ज्याला आपण भुरी रोग म्हणतो, तर याच्यासाठी कोणतं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे, रामबाण इलाज मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, पावडरी मिल्ड्यूसाठी तुम्ही धानुका कंपनीचं निसोडियम या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 12 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. यानं तुमची पावडरी मिल्ड्यू डायरेक्ट गायब होणार आहे, 100% आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण भेटलेलं पाहायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर करपा असेल तर करपा या रोगाचे नियंत्रण करण्यासाठी तुम्ही जे सिजेंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप हे जे बुरशीनाशक आहे तर याचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्या प्लॉटवरती जर केवडा डावणी मिल्ड्यूचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर तुम्ही कस्टोडिया या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 20 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकात जरी वापर केला तरी जो काही केवडा डावणी मिल्ड्यूचा कंट्रोल आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मावा असेल, माव्याचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही साधं कॉम्पिडर या कीटकनाशकात जरी वापर केला तरी जो काही ॲफिड्स मावा असतो तर तो नियंत्रित झालेला आपल्याला पाहायला मिळेल. कॉम्पिडर वापरणार असाल तर 8 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही उलाला या कीटकनाशकात सुद्धा वापर करू शकता 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, A to Z लागवडीपासून तर काढणीपर्यंतचं हे जे काही शेड्यूल आहे तर मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. हे पूर्ण शेड्यूल तुम्ही ॲज it is follow केलं तर निश्चितच 40, 50, 60 टनापर्यंत तुम्ही जे काही ॲव्हरेज आहे आपल्या काकडीचं प्रति एकरातून ते तिथं घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न उरलाय का, मला खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणत्या व्हरायटीचं चयन करायला पाहिजे, कोणती व्हरायटी लावायला पाहिजे, जर तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन असेल तर ते सुद्धा खाली कमेंट करून सांगा. मी तुम्हाला त्या व्हरायटीचं नाव, कंपनीचं नावसुद्धा सजेस्ट करेन. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.